ह्याला काय आता गोळा उठला?
हा, काय म्हणली?
काय झालंय, पिऊन आलात का काय?
कोण? शिट बेट मोज.
काय मोज?
एक, दोन,
आहो पडतान की काय व्हायचंय, रोजच्या रोजच पिऊन येतोय बाई माणूस.
मोज तीन.
आव पडतान की नीट.
काय अहो, पहिलवान आहे.
एवढं पिऊन का आलात?
कोण? अरे डोक्यात मुंग्या का पेलं म्हणते.
इथं दुसरं कोणी? हा.
तुला सांगतोय, म्हणजे जत्रा आहे.
हा, मग?
जत्राचा आखाडा आहे, तेच आपले एक नंबरची कुस्ती. 5 किलो रेवड्यान फुटण्याची कुस्ती, 5 किलो.
तोंडावर पडतोय.
इशे काय तेव्हा इशे. हा हायो.
रोजचे रोजच पिऊन येतय बाई हे, काय करायचंय?
आयो. कोंबले.
काय?
उठ, काजून बदाम घेऊन येते, उठ.
घरात शेंगदाणे आहेत का खायला? आहेत का शेंगदाणे खायला घरात? आ?
तुला.